हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. मी पण खूप मजेमध्ये आहे. आणि मजेत तर नाही, सॅडच आहे मी, खूप सॅड आहे. पण बोलावं लागतं. जेव्हा लाईव्हला येतो इंस्टाग्रामला तेव्हा पण बोलतात तुम्ही की कुठे कुठे कुठे. तर थोडंसं प्रॉब्लेम झाला, म्हणजे प्रॉब्लेम बोलू शकत नाही, झालं आहे थोडं आहे बरं. मी काय बोलतात त्याला, हां, तर तुम्ही सगळे मजेत असणार. तुमचं प्रेम माझ्यावरती आहे आणि मी खूप खुश आहे. माझ्या तोंडावरून तुम्हाला समजत असेल किती खुश आहे आणि किती नाही. मी रात्री झोप पण येत नाही मला. का झोप येत नाही तुम्हाला मी शेवटला सांगेनच झोप का नाही येत मला. आता मध्येच मी <clears throat> गोव्याला गेलो, तुम्ही बघितलं. त्यानंतरचा पण ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. सो आता तुम्ही बोला हा काय बडबडतोय, ह्याला काय कळत नाही का, मॅच्युअर नाही का? मी मॅच्युअर आहे खूप. फक्त मी हा अपडेट देतो तुम्हाला. खरं तर ही व्हिडिओ बनवायचा उद्देश एवढा आहे की इंस्टाग्रामला लाईव्हला खूप सारे मेसेज येतात ते, कारण तुमचं प्रेमच तेवढं आधीपासून तुम्हाला तर माहितीच आहे. तुम्ही मला एवढं प्रेम करता, आमच्या दोघांना एवढं प्रेम करता, माहीत नाही पण नजर लागते. बोलतात नजर लागत नाही, नजर लागत पण लागते नजर. पण मी अपेक्षा नाही केली की मला असं वाटतं यार, जेवढे लोक आपल्याला नजर लावतात त्या त्यापेक्षा जास्त लोक आपल्याला प्रेमसुद्धा करतात. म्हणून मी जी खरं लाईफमध्ये चालू असतो मी शेअर करतो तुमच्यासोबत. तुम्हाला माझ्या आधीपासून मी शेअर करत आलो सगळी गोष्ट. कारण बोलतात ना, डिप्रेशनमध्ये गेल्यापेक्षा बोलून मन हलकं केलेलं बरं असतं. कारण डिप्रेशन, मी पण जातो डिप्रेशनमध्ये, एवढा डिप्रेशनमध्ये जातो काय सांगू तुम्हाला, बट स्वतःला सावरून घेतो नंतर. सो थोडं अनबन झाले होते पण ते क्लिअर झालं आहे. क्लिअर म्हणजे अजून दहा बारा दिवस झाले. खूप टेन्शनमध्ये होतो, त्याच्यामुळं ब्लॉग येत नव्हते. आणि प्रयत्न आणि एवढं सांगू शकत नाही की आमच्या दोघांचे ब्लॉग सोबत कधी येतील, येतील की नाही यापुढे ते बी मला माहिती नाही काय. बट हा व्हिडिओ खूप शॉर्ट बनवतो मी. सो तुमचा भाऊ खूप टेन्शनमध्ये आहे, सो ब्लॉग येत नाही आहे. हसून बोलतो आहे, मनातून थोडा त्रास होतो आहे, बट ठीक आहे. आणि जे माझ्या बहिणी, जे माझ्या मैत्रिणी जे माझ्याशी बोलतात त्यांना एवढं सांगतो की लवकरच आमच्यासोबत व्हिडिओ येईल. फक्त तुम्ही देवाला सांगा की विक्रांतला आणि एक्स वाय झेडला जास्त नजर नको लागायला. नजर लागते का? मी लहानपणी मम्मीला बोलायचो मी काळा आहे, नजर लागत नाही, पण लागते नजर प्रेमाला. सो तेवढंच आहे की बघू, प्रयत्न करेन की सगळं ठीक झालं पाहिजे लवकरात लवकर. आणि पुन्हा एकदा तुमच्यासोबत तुमच्यासमोर आमचे दोघांचे ब्लॉग या महिन्यात येतील का पुढच्या महिन्यात येतील का पुढच्या वर्षी ते माहिती नाही मला. आता आता दहा दिवस झालं फक्त व्हॉट्सअपवरती बोलणं होतं आहे, कॉलवरती जास्त बोलतच नाही आम्ही. हाय बाय तेवढंच चालू आहे. सो थोडं टेन्शनमध्ये होतो मी. आणि माझ्याकडे एक रेकॉर्डिंग आहे तुमच्या माझ्याकडं, ती रेकॉर्डिंग मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्यात तुम्ही मला सांगा चुकी खरं कोणाची, माझी की समोरच्याची. ठीक आहे, एवढंच बोलेन आणि व्लॉग इथंच संपवतो आहे, कारण जास्त बोललो तर डोळ्यात अश्रू येतील माझ्या. ठीक आहे, चला बाय बाय. ती रेकॉर्डिंग मी शेअर केली, तुम्हाला समजेल काय झालं नेमकं. ठीक आहे.